मोठमोठ्या गुन्ह्यांमध्ये खास करून जिथं खून प्रकरण असतं तिथं अनेकदा आपण नार्को टेस्ट किंवा ब्रेन मॅपिंग सारख्या टेस्टची मागणी करण्यात आली आहे असं ऐकतो. श्रद्धा वालकर प्रकरणी जिथं शरीराचे तीस पेक्षा जास्त तुकडे करून तिला संपवण्यात आलं होतं, त्याही प्रकरणामध्ये नार्को टेस्टची मागणी करण्यात येत होती. अशी प्रकरणं ऐकल्यानंतर नार्को टेस्ट किंवा ब्रेन मॅपिंग हे शब्द सतत कानावर पडत राहतात. मात्र सध्या महाराष्ट्रात खास करून राजकीय वर्तुळामध्ये हे शब्द ऐकायला यायला लागलेत, कारण मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये सध्या सुरू असलेली आरोप प्रत्यारोपांची मालिका राजकीय वर्तुळात वादळ निर्माण करते. आपला जीव घेण्यासाठी धनंजय मुंडेंनी षडयंत्र रचलं असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केला होता. त्यानंतर लागलीच धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेत हे आरोप खोटे असल्याचं सांगत प्रकरण सीबीआयकडे द्यावं, माझी ब्रेन मॅपिंग करावी आणि नार्को टेस्ट देखील करावी, सोबत मनोज जरांगे पाटलांची देखील अशी टेस्ट करावी असं म्हणत आपल्यावरील आरोप धुडकावून लावले होते. त्यानंतर लागलीच मनोज जरांगे पाटलांनी देखील आपण नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग टेस्टसाठी तयार आहोत, वाटल्यास मी न्यायालयात जाऊन अशी परवानगी आणेल, एकदाच काय ते खरं खोटं होऊन जाऊ द्या म्हणत प्रति आव्हान दिलं. आता या दोघांकडूनही ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करण्याचं जे आव्हान दिलं जात आहे ती टेस्ट नेमकी आहे काय, तिच्यात माणूस नक्की खरं बोलतो का, ही ब्रेन मॅपिंग किंवा नार्को टेस्ट करणं एवढं सोपं आहे का, ब्रेन मॅपिंग आणि नार्को या दोन टेस्टमध्ये नक्की काय फरक असतो, ही टेस्ट करताना कोणत्या परवानगीची गरज असते, ही टेस्ट कधी करतात, यात कोणकोणत्या औषधाचा वापर होतो, खरंच मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांची नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग होऊ शकते का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Narco test आणि ब्रेन मॅपिंग या दोन वैज्ञानिक तपास पद्धती गुन्हे तपासात वापरल्या जातात. दोन्हीचा उद्देश आरोपीकडून सत्य माहिती मिळवणे हा असतो, पण त्या दोन वेगळ्या प्रकारचे कामं करतात. नार्को टेस्टमध्ये आरोपीच्या शरीरात सोडियम पेंटेथॉल नावाचं औषध दिलं जातं. हे औषध दिल्यावर व्यक्ती अर्धबेशुद्ध अवस्थेत जाते. त्या अवस्थेत तो खोटं बोलू शकत नाही, कारण मेंदूचं नियंत्रण कमी झालेलं असतं. अशा वेळी तपास अधिकाऱ्यांकडून त्याला विविध प्रश्न विचारले जातात, जसं की तू त्या ठिकाणी होतास का, हत्यारं कुठं फेकले वगैरे वगैरे. या अवस्थेत आरोपी बहुतांश सगळं सत्य सांगतो, मात्र ही माहिती न्यायालयात पुरावा म्हणून थेट वापरता येत नाही. म्हणजे तुम्ही न्यायालयात हा जर पुरावा म्हणून नेला तर न्यायालय तो पुरावा म्हणून ग्राह्य धरू शकत नाही. दोन हजार दहा साली सर्वोच्च न्यायालयानं असं स्पष्ट केलंय की कोणालाही जबरदस्तीनं नार्को टेस्ट करता येत नाही, ती फक्त त्या व्यक्तीच्या संमतीनेच करता येते. ब्रेन मॅपिंग म्हणजे ब्रेन इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हेशन प्रोफाईल या चाचणीत आरोपीच्या मेंदूच्या विद्युत लहरी मोजल्या जातात. या प्रक्रियेत व्यक्तीच्या डोक्यावर इलेक्ट्रोड्स लावले जातात आणि त्याला गुन्ह्याशी संबंधित काही चित्र, आवाज किंवा शब्द दाखवले जातात. जर त्या गोष्टींशी त्याचा काही संबंध असेल तर मेंदू त्या माहितीला ओळखतो आणि विशिष्ट प्रकारच्या लहरी निर्माण करतो. संगणक त्या लहरींचं विश्लेषण करून सांगतो की त्या व्यक्तीला त्या घटनेबद्दल माहिती आहे की नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्याने खून झालेलं ठिकाण आधी पाहिलं असेल तर त्या ठिकाणाचा फोटो पाहताना त्याचा मेंदू वेगळ्या प्रतिक्रिया दाखवतो आणि मशीन त्या प्रतिक्रिया पकडतं.
ही चाचणी देखील फक्त व्यक्तीच्या संमतीनेच करता येते आणि तिचा निकाल न्यायालयात थेट पुरावा म्हणून ग्राह्य धरला जात नाही. मात्र ती पोलीस तपासात मदत करणारी पुरवणी माहिती म्हणून वापरली जाऊ शकते. थोडक्यात सांगायचं झालं तर नार्को टेस्टमध्ये व्यक्तीला औषध देऊन अर्धबेशुद्ध अवस्थेत ठेवून प्रश्न विचारले जातात, तर ब्रेन मॅपिंगमध्ये तो पूर्ण शुद्धीवर असतो आणि त्याच्या मेंदूच्या लहरींमधून तपास केला जातो. दोन्ही चाचण्या व्यक्तीच्या संमतीशिवाय करता येत नाहीत आणि त्यांचा निकाल फक्त सहाय्यक पुरावा म्हणूनच वापरता येतो. नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग या दोन्ही चाचण्या फक्त न्यायालयाच्या आणि संबंधित व्यक्तीच्या संमतीनंतरच करता येतात. पोलीस किंवा तपास यंत्रणा स्वतःहून कोणावरही या चाचण्या लादू शकत नाहीत हे महत्त्वाचं. तपासादरम्यान जर एखाद्या प्रकरणात आरोपीकडून सत्य बाहेर येत नसेल किंवा तो सतत विरोधाभासी माहिती देत असेल, पुरावे अपुरे असतील आणि तपास एका ठिकाणी अडकलेला असेल तर पोलीस न्यायालयाकडे या चाचण्यांसाठी परवानगी मागतात. न्यायालय त्या व्यक्तीची संमती घेतल्याशिवाय कधीच परवानगी देत नाहीत. नार्को टेस्ट करण्यासाठी एक औषध वापरलं जातं, त्याचं नाव आहे सोडियम पेंटेथॉल किंवा सोडियम थायोपेंटल. हे औषध व्यक्तीला अर्धबेशुद्ध अवस्थेत नेतं. अशा अवस्थेत त्याचा मेंदू थोड्या वेळासाठी विचार नियंत्रण गमावतो आणि त्यामुळे त्याच्याकडून मिळणारी माहिती बऱ्याचदा खरी असते असं मानलं जातं. मात्र हे लक्षात ठेवायला हवं की ही अवस्था पूर्ण बेशुद्ध अवस्थेसारखी नसते आणि व्यक्तीचं बोलणं अजूनही त्याच्या कल्पनेवर किंवा पूर्वानुभवावर आधारित असू शकतं. त्यामुळे न्यायालय या टेस्टमधून मिळालेली माहिती थेट पुरावा म्हणून वापरत नाही, फक्त तपासात मदत म्हणून पाहण्यात येतं त्याच्याकडे. ब्रेन मॅपिंगमध्ये कोणतंही औषध दिलं जात नाही, त्या व्यक्तीला फक्त इलेक्ट्रोड्स लावले जातात आणि त्याच्या मेंदूच्या लहरींचं निरीक्षण केलं जातं. जर मेंदूला काही माहिती आधीपासूनच माहीत असेल तर त्याच्या प्रतिक्रिया वेगळ्या दिसतात आणि त्याची नोंद घेण्यात येते. आता मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर या दोघांची नार्को टेस्ट किंवा ब्रेन मॅपिंग होऊ शकते का? तर याचं उत्तर आहे होय, पण अटींसह. अशी चाचणी तेव्हाच होऊ शकते जेव्हा तपास यंत्रणा न्यायालयाकडे औपचारिक मागणी करेल. न्यायालय त्या मागणीचं परीक्षण करून ती चाचणीच योग्य ठरेल असं ठरवेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संबंधित व्यक्ती स्वतः त्या टेस्टसाठी लेखी संमती देईल. जर त्या व्यक्तीने स्पष्टपणे संमती दिली नाही तर सर्वोच्च न्यायालयाच्या दोन हजार दहाच्या आदेशानुसार कोणत्याही परिस्थितीत त्याच्यावर जबरदस्तीने नार्को टेस्ट किंवा ब्रेन मॅपिंग करता येत नाही. त्यामुळे जर मनोज जरांगे पाटील किंवा धनंजय मुंडे यांनी संमती दिली नाही तर त्यांच्यावर ही टेस्ट होऊ शकत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर या टेस्ट फक्त न्यायालयाच्या आदेशानं वैद्यकीय तज्ज्ञांच्या उपस्थितीत आणि तपासासाठी सहाय्यक स्वरूपात केल्या जाऊ शकतात. त्यांचा उद्देश सत्य शोधण्याच्या मार्गाने आणि सत्य शोधण्यासाठीच असतो, पण त्या कधीही जबरदस्तीनं किंवा राजकीय हेतूनं करता येत नाहीत. त्यामुळे खरंच मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांची ब्रेन मॅपिंग किंवा नार्को टेस्ट करणं इतकं सोपं नाहीये, कारण अत्यंत गंभीर गुन्हा झाल्यावर ही चाचणी करण्यात येते. तेही जेव्हा आरोपीकडून तपासात मदत होत नसेल आणि आरोपी खरं सांगण्यात अडचणी निर्माण करत असेल तेव्हा अंतिम पर्याय म्हणून हा मार्ग निवडण्यात येतो. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली, दोघांची खरंच नार्को किंवा ब्रेन मॅपिंग टेस्ट होईल का, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.